नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन जाहिरात व्हिडिओ घेऊन आलो आहे. महावितरणाची दोन हजार तेवीससाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याच्या संदर्भातला आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. जाहिरात क्रमांक सहा दोन हजार तेवीस विद्युत सहाय्यक या पदासाठी जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, एकूण पदे जे आहेत ते देण्यात आलेले, तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे आजचा अपडेट आहे. महावितरण कंपनी मर्यादित कार्यकक्षेमध्ये विद्युत सहाय्यकाची पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्यासाठीची जाहिरात क्रमांक सहा दोन हजार तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. अर्ज भरण्याकरता वीस सहा दोन हजार चोवीसपर्यंतची मुदतवाढ देण्यात आली होती. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार राज्याच्या नियंत्रणाखाली पदावरील नियुक्तीकरता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांकरता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यांच्या अंतर्गत आलेला आहे हे अपडेट. तर बघू शकता एकूण पदे जे आहेत भरायची तर ते आहेत पाच हजार तीनशे शहाऐंशी पदासाठीची भरती प्रक्रिया आहे. तर ते कॅटेगरी वाईज सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर बघू शकता हे संपूर्ण डिटेल जागांची विभागणी जी आहे तर ती आता नवीन पद्धतीने शुद्धीपत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे तर त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचा अपडेटेड व्हिडिओ आहे. अराखीव म्हणजे खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गातील प्रकार प्रवर्गाचा विकल्प सादर करणे तसेच सदर उमेदवाराकरता नव्याने अर्ज सादर करण्यासंदर्भात खालील प्रमाणे कार्यवाही करणे आवश्यक आहे. तर त्याच्या संदर्भात आलेला अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता खुल्या अथवा आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करणे आवश्यक आहे. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग याचा दावा करण्याकरता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जातील दावा रद्द समजण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ई डब्ल्यू एस जे आहे तर त्यांच्यासाठीचं हे आलेलं अपडेट आहे. ऑफिशियल वेबसाईट जे आहे महा डिस्कॉम डॉट इन या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला हे अपडेट करायचं आहे. तर ही मूळ जाहिरात जी आहे त्यानुसार कमाल वयोमर्यादा जी आहे शैक्षणिक अर्हता गणण्याचा दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस असाच राहणार आहे, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. संपूर्ण डिटेल जे आहे तर ते आलेलं आहे एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीचे हे संपूर्ण अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांसाठीचा आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे किंवा नव्याने अर्ज करायचे आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे संपूर्ण महावितरण विभागाचं अपडेट होतं. तर त्यांच्यासाठी आलेला हा अपडेटेड व्हिडिओ सर्वांपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सर्व मित्र मंडळीपर्यंत, अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा, म्हणजे त्यांनाही त्यांच्या स्वप्नाला भरारी घेण्यासाठी याचा मदत होईल. धन्यवाद.